उसाच्या पाण्यात उकडून घेतलेली मसाले ढब्बू मिरची कशी करायची आता मी तुम्हाला दाखवते.
Gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आता ही त्यासाठी मी शेतातल्या ताज्या मिरच्या आणल्यात, ह्याला स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्याला आता आपण अशा मध्ये कापून घ्यायच्या, असे चार भाग ह्याचं करायचं. ह्यातल्या काय बिया काढायच्या नाहीत, कारण मिरच्या एकदम जून नाहीत काय नाही, त्यामुळे काय बिया काढायच्या नाहीत. येस. आता ढब्बूसाठी मसाला काय काय लागणार आहे ते बघूया. ही मी एक वाटी खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. आता गरम मसाला, थोडीशी हळद, शेंगदाणा भाजून बारीक कूट केलेला आहे एक वाटी. आमचं हे लाल कोल्हापुरी तिखट, फोडणीसाठी जिरं मोहरी, मीठ चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण लसूण आणि खोबरं बारीक केलेलं, ह्याच्यात एक दोन चमचे हे लाल तिखट घ्यायचं. हे शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं घ्यायचं. आता थोडीशी हळद, चवीनुसार अर्धा चमचा मीठ, गरम मसाला, कोथिंबीर, हे सगळं आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यात पाणी घालून हे मसाला ओला करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात मिरचीत बरोबर भरायला येतं. आता आपण हे ह्याच्यात भरायचं, हे असा भर. आता असा सगळ्या मिरचीत मसाला भरून घ्यायचा आहे. आता ह्या मिरच्या उसाच्या पाल्यात उकडून घ्यायच्या. आता आपण ढब्बू मिरची उकडून घ्यायची आहे, त्यासाठी थोडंसं पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे. आता हे उसाचा पाला हे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे असं थोडंसं ह्याला गोल हे करून घ्यायचं.
आता ही पाण्यावरती असा सगळा उसाचा पाला आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचा. ह्याच्यावरती हे ढब्बू मिरची अशी ठेवायची, हे अशी. आता हे सगळे अशी मिरची ठेवायची ह्याच्यावरती, उसाच्या पाल्यावरती. आता हे चुलीवर आपण ह्याला वापलून घ्यायचं. हे आता झाकून चुलीवरती वापलून घेऊया. आता ही आपली ढब्बू मिरची शिजत आल्या आणि थोडे एक पाच मिनिटं. आता ढब्बू मिरचीला फोडणी द्यायची. एक पाच सहा चमचे तेल ओतायचं. आता तेल गरम झाले, फोडणीसाठी एक चमचा जिरं मोहरी घालायची. आता ढब्बू आता हे ढब्बूत भरून मसाला राहिलेला हे पण ह्यात घालायचं. थोडस ह्यात पाणी सोडायचं. आता ही उकडून ढब्बू घेतल्यामुळं ह्याला जास्त काय शिजवायची गरज पडत नाही आपल्याला.
Gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.